नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. लवकरच शिवजयंती येते. आपल्यासोबत एक चिमुकली आहे. ती शिवाजी महाराजाबद्दल काही सांगणार आहे. आपण तिच्याकडून थोडक्यात जाणून घेऊया. बाळा, तुझं नाव सांग.
माझं नाव सान्वी भल्लट पाटील.
आणि शाळा कोणती आहे तुझी?
Sale English medium school.
बरं, तू काय सांगणार आहे मला?
छत्रपती शिवाजी महाराज.
बोला, सांग.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रार्थ शास्त्रा पारंगत लाजनीती धुलंदल लोडप्रताप पुलंदल शस्त्रीय कुलावंदश सिंहासीनाधीश महाराज दुलार. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की मी सान्वी भल्लट पाटील प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना या दिनाच्या निमित्त मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
जय. जय.
विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला, वाघ नखाने अफजल खानच्या कोटाला फाडून गेला, स्वर्गात गेल्यावर ज्याला देवांनी झोपून मुजरा केला, असं म्हणजे मला आता शिवबा होऊन गेला, असं म्हणजे मला आता शिवबा होऊन गेला. या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलांना सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण इथली माती जन्मताच त्यांच्या मनामध्ये शिवरायांचे नाव लिहून ठेवते. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव भारतातच नाही तर संपूर्ण जगात पसरले आहे. कोण आहेत हे छत्रपती शिवाजी महाराज? का त्यांच्या नावाचा जय जयकार केला जातो? इथल्या लोकांना तर सोडाच, पण इथल्या धले विचारा, कोण आहेत हे छत्रपती शिवाजी महाराज? तर ते सांगतील, मुघलाचा अवतार तो वाघाचा ठसा होता, मुघलाचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारले तर सह्याद्रीला आणि विचारले तर साधलीला लिहिला, विचारले तर सह्याद्रीला आणि विचारले तर साधलीला लिहिला. माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. 350 वर्षानंतरही महाराजांचे कार्य, पराक्रम, विचार यांची प्रेरणा ताजीच आहे. स्वराज्याची स्थापना आणि स्वराज्याचे तोरण, अफजलखानाचा वध, शाहिस्तेखानाची फजिती, आदल्याकून सुटका, गड आला पण सिंह गेला, असे अनेक प्रसंग शिवरायांच्या पराक्रमाची माहिती.
देतात. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वतेच्या डोलावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. या राजास माझा कोटी कोटी प्रणाम. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की धन्यवाद.
जय. जय.